श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षातील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि फाल्गुन महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे फाल्गुन अमावस्या. या वर्षीची फाल्गुन अमावस्या सोमवारी आलेली आहे आणि यामुळे आपण हिला सोमवती अमावस्या म्हणत असतो. सोमवती अमावस्या जी आहे तर ती सोमवारीच येत असते आणि या अमावस्येला आपल्याला शिवपिंडीवरती काही वस्तू जर आपण अर्पण केल्या तर आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते निश्चितपणे मिळत असते. त्यामुळे आपण कोणत्या वस्तू या शिवलिंगावरती या दिवशी अर्पण करू शकतो, मी या व्हिडिओमध्ये काही वस्तू सांगणार आहे. त्यापैकी किमान एक वस्तू तुम्ही या दिवशी शिवपिंडीवरती नक्की अर्पण करा. यामुळे आपल्याला ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. अतिशय प्रभावी असा सोमवती अमावस्येचा हा उपाय आहे. कधी कधी आपल्या मनामध्ये खूप विचार येत असतात की आपण हे सर्व उपाय केल्याने खरंच आपल्याला फळ मिळणार आहे का? तर बघा, आपण कोणताही उपाय जेव्हा करतो तर त्यावेळेला आपण जे कर्म करतो तर ते आपण किती चांगले कर्म करतो याला सुद्धा महत्त्व आहे. आपण जेव्हा चांगले कर्म करत असतो तर त्यावेळेला आपल्याला नक्कीच फळ जे आहे तर ते सुद्धा मिळत असते. त्यामुळे कोणताही उपाय करताना आपल्याला श्रद्धा ठेवून तो उपाय करायचा आहे. आता आपण वेळ न घालवता आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया की कोणकोणत्या वस्तू आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे जलाभिषेक, म्हणजे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आणि एक लक्षात घ्या, कोणतीही वस्तू शिवपिंडीवरती आपण अर्पण करताना ती कोरडी अर्पण करायची नाही, तर आपल्याला ती वस्तू पाण्यामध्ये बुडवून किंवा थोडीशी ओली करूनच अर्पण करायची आहे. तर पहिली गोष्ट आहे जलाभिषेक. तुम्हाला जर पापापासून मुक्ती हवी असेल तर तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन किंवा घरीच शिवपिंडीवरती जलाभिषेक करू शकता. आपण जेव्हा शिवाला जलाभिषेक करतो त्यावेळेला आपल्याला शिवांची विशेष अशी कृपा जी आहे तर ती प्राप्त होत असते. यानंतर आहे ते म्हणजे काळे तीळ. आपल्याला जर आर्थिक परिस्थिती सुधारावी असे वाटत असेल, धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर काळे तीळ, चिमूटभर काळे तीळ शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असतात. यानंतर आहे ते म्हणजे तांदूळ, म्हणजे कच्चे तांदूळ. आपण जेव्हा खूप प्रयत्न करतो परंतु त्या प्रयत्नांना यश मिळत नाही असे जर तुमच्या आयुष्यामध्ये होत असेल तर सोमवती अमावस्येला तुम्हाला कच्चे तांदूळ, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, तुटके फुटके तांदूळ घ्यायचे नाहीत, तर अखंड पांढरे तांदूळ, या तांदळांना हळदी कुंकू लागलेलं नसावं याची काळजी घ्यायची आहे आणि हे तांदूळ नवीनच असावेत.
तर हे तांदूळ आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही या वस्तू अर्पण करू शकता, परंतु प्रदोषकाळी जर तुम्ही या वस्तू शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर आपल्याला शिवांची कृपा जी आहे तर ती लवकरात लवकर प्राप्त होते. कारण शिवांची जी पूजा आहे तर ती प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सूर्य मावळण्याच्या अगोदर पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास, तर या वेळेमध्ये जेव्हा आपण शिवांची पूजा करतो तर या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे प्रदोषकाळी तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता. प्रदोषकाळी तुम्हाला शक्य होणार नसेल तर तुम्ही सकाळी जरी या अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल. सोमवारी आपण शिवलिंगावरती जर गंगाजलाने अभिषेक केला तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि आपल्याला भगवान शिवांसोबत माता पार्वतीचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि आपल्या आयुष्यातील संपत्तीचा अभाव दूर होत असतो. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्या जर अनेक दिवसापासून काही समस्या सुरू असतील तर तुम्हाला सोमवती अमावस्येला शिवपिंडीवरती जव जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. तसेच तुम्ही दह्याने सुद्धा शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची परिपक्वता येत असते आणि आपल्या जीवनामध्ये अनेक मार्ग आपल्याला मोकळे होत असतात, अनेक अडचणी कमी होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे मध. मधाने सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. आपण जेव्हा शिवलिंगावरती मध अर्पण करतो तेव्हा आपले जे मन आहे तर ते अध्यात्माकडे झुकते, आपल्या बोलण्यामध्ये एक प्रकारचे माधुर्य येत असते. गाईच्या दुधाचा अभिषेक जर आपण शिवपिंडीवरती केला तर संतती प्राप्तीची आपली इच्छा पूर्ण होत असते. ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी सोमवती अमावस्येला गाईच्या दुधाचा अभिषेक शिवपिंडीवरती आवर्जून करावा. यानंतर आहे ते म्हणजे पंचामृत. जेव्हा आपण शिवपिंडीवरती पंचामृत अर्पण करत असतो तर त्यावेळेला आपल्याला आरोग्य प्राप्ती होत असते, आजारपण जे आहे तर ते दूर होत असते. यानंतर तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये सुखशांती हवी असेल तर शिवपिंडीवरती आपल्याला केशर अर्पण करायचं आहे. साखरसुद्धा तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. यामुळे आपली गरिबी दूर होते आणि आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी जी आहे तर ती येत असते. तसेच तुमची कोणतीही इच्छा असेल आणि तुम्हाला इतर गोष्टी अर्पण करणे शक्य झाले नाही तर तुम्हाला किमान एक बेलपत्र हे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. तसेच तुम्हाला जर योग्य पुत्रप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही थोडेसे गहू हे शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्याप्रमाणेच शमीच्या झाडाची पाने जेव्हा आपण शिवपिंडीवरती सोमवती अमावस्येला अर्पण करतो तेव्हा सर्व प्रकारच्या दुःखांपासून आपल्याला मुक्तता जी आहे तर ती मिळत असते. तर या झाल्या छोट्या छोट्या वस्तू की ज्या आपण सोमवती अमावस्येला शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. आता यानंतर एक आपण महाउपाय पाहणार आहोत. बघा, यासाठी तुम्हाला 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घ्यायची आहे. हा उपाय मात्र आपल्याला प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेलाच करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे.
बघा, जाताना तांब्याभर पाणी, बेलपत्र, चंदन किंवा भस्म, दिवा, पांढरी फुले आणि 7 काळे तीळ आणि एक मिरी घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते हातात घेऊन तुमची इच्छा जी आहे तर ती बोलायची आहे आणि यानंतर ह्या शिवलिंगावरती हे बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्राचा देठ हा शिवलिंगाकडे आणि पानाचे टोक आपल्याकडे येईल अशा प्रकारे ठेवायचा आहे. यानंतर शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम तर असं तुम्हाला म्हणत हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर पांढरी फुले अर्पण करायची आहेत. दिवा जो आपण नेलेला आहे तर तो नंदीच्या उजव्या पायाकडे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रत्येक शिवमंदिरामध्ये नंदी असतोच, तर त्या नंदीच्या उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. आणि यानंतर 7 काळे तीळ आणि एक मिरी उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला 7 वेळेला बोलायची आहे आणि तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये तुमची जी इच्छा आहे तर ती सांगायची आहे. असं म्हटलं जातं की आपण जेव्हा नंदीच्या कानामध्ये इच्छा सांगतो तेव्हा आपली ती इच्छा तत्काळ महादेवांपर्यंत पोहोचते आणि आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तर मनोकामना पूर्ण होण्यासाठी 7 काळे तीळ आणि एक काळी मिरीचा हा अतिशय असा प्रभावी उपाय आहे, तर तो तुम्ही सोमवती अमावस्येला नक्कीच करू शकता.